उजनी गावातील पाण्याच्या आरो प्लॅन्टची बिल्डिंग पाडलेबाबत माननीय गटविकास अधिकारी साहेब आपणाकडं मी लेखी स्वरूपात तक्रार अर्ज केलेला आहे. तक्रार अर्ज करून कमीत कमी दीड दोन महिने होत आले, परंतु आपल्या स्तरावरून आपण कोणत्याही पद्धतीची कारवाई, कोणत्याही पद्धतीची चौकशी या ठिकाणी केलेली मला दिसत नाही. विस्तार अधिकारी याकडे लक्ष देताना दिसत नाही, काहीतरी त्यांच्यावर दबाव असल्याचं मला आता प्राथमिक स्वरूपात तर जाणवतंय. मग ही इतकी मोठी बिल्डिंग पाडत असताना कोणत्याही प्रकारची परवानगी घेतलेली नाही, कोणत्याही प्रकारचा ठराव केलेला नाही. मग हे कुणाच्या आशीर्वादानं चालते? बी डी ओ साहेब, तुम्ही त्यांना सांगितलंय का पाडायला? जर तुम्ही सांगितलं असेल तर मला तशा पद्धतीनं आपण मला सांगावं की बाबा मी यांना परवानगी दिलेली आहे, मला कागदपत्र दाखवण्यात यावी. अन्यथा बी डी ओ साहेब या गावातील जनभावनेचा आदर राखून लवकरात लवकर आपण या पाण्या पिण्याच्या पाण्याची सोय करावी. ही जो आरो प्लांट पडलेला आहे त्याला दीड दोन महिन्यापूर्वी दोन दीड लाख रुपये खर्च करण्यात आलेला आहे. मग जर इतका चांगल्या परिस्थितीमध्ये आरो चालत असताना अचानक आरो प्लांट काढून टाकण्याची गरज काय होती? हा सर्वसामान्य लोकांना माझ्यासह पडलेला प्रश्न आहे. तात्काळ आपण यावर चौकशी लावून ताबडतोब आरो प्लांट उजनी गावासाठी खुला करण्यात यावा, चालू करण्यात यावा आणि ज्या ज्या लोकांनी ही इमारत पाडण्यासाठी बेकायदेश ब बेकायदेशीरपणे जे कृत्य केलेलं आहे त्यांच्यावर फौजदारी अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात यावे, संपूर्ण बॉडीची चौकशी करण्यात यावी आणि जे दोषी आहेत त्या सर्व दोषींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी आमची पक्षाच्या वतीने आपणास विनंती आहे. संबंधित विषयामध्ये लवकरात लवकर आपण कोणत्याही प्रकारचा निर्णय न घेतल्यास वंचित बहुजन आघाडी माढा तालुक्याच्या वतीनं आपल्या कार्यालयासमोर मोठ्या स्वरूपात आंदोलन करण्याचा मी या ठिकाणी इशारा देतो आणि संबंधित अधिकाऱ्यांना, विस्तार अधिकाऱ्यांना आपण सूचना देऊन लवकरात लवकर उजनी ग्रामपंचायतीच्या का सर्व कामकाजाची चौकशी करावी आणि पडलेल्या इमारतीच्या संदर्भात तात्काळ कार्यवाही करावी अशी मी आपणास विनंती करतो.